प्रेमाच्या चक्रात न फसता भविष्य घडवा. मित्रांनो, आज आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आजकालच्या तरुण पिढीमध्ये एक गोष्ट दिसते की काही तरुण तरुणी आपल्या भविष्याबद्दल विचार न करता प्रेमाच्या आणि मोहब्बतच्या चक्रात फसत आहेत. प्रेम करणे चुकीचे नाही, पण ते योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने करणे महत्त्वाचे आहे. जर आज तुम्ही तुमच्या शिक्षणावर आणि करिअरवर लक्ष देण्याऐवजी प्रेमाच्या फंद्यात अडकाल तर काय होईल? तुमचे शिक्षण थांबले जाईल, तुमचे करिअर बर्बाद होईल, घरच्यांचा विश्वास गमवाल आणि सर्वात मोठे तुम्ही तुमचे भविष्य गमवाल. एक सत्य गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला. मी एका मुलाची गोष्ट ऐकली होती. तो खूप शिक्षणात खूप हुशार होता, चांगला होता, पण चुकीच्या संगतीमुळे आणि प्रेमाच्या चक्रात अडकला. त्याने आपले शिक्षण थांबवले आणि आज तो खूप पस्तावत आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे पस्तावणार आहात का? मित्रांनो, प्रेम तेच आहे जे तुम्हाला उंचीवर नेईल, तुम्हाला पुढे नेण्यास मदत करेल. पण जे प्रेम तुम्हाला तुमच्या मार्गावरून भटकवतो ते प्रेम नक्कीच चुकीचे आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे वय परत येणार नाही. जर तुम्ही आत्ता चुकीच्या मार्गावर वेळ गमावला तर नंतर तुम्हाला पस्तावावे लागेल. आणि एक गोष्टीचं महत्त्व सांगू इच्छितो, जीवनात पश्चाताप करण्याचा काहीही उपयोग नाही. आता विचार करा, आपल्याला काय करायला हवे. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या स्वप्नावर लक्ष केंद्रित करा, तुमच्या करिअरला महत्त्व द्या, तुमच्या कुटुंबाच्या अपेक्षाचा आदर करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे योग्य मित्रांसोबत राहा. आईवडिलांच्या स्वप्नांचा विचार करा. कधी विचार करा, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी किती स्वप्न पाहिले असतील. ते दिवस रात्र मेहनत करतात तुम्हाला एक चांगले जीवन देण्यासाठी, तुम्हाला चांगलं घडवण्यासाठी. आपण त्यांचा विश्वास तोडावा का? लक्षात ठेवा, जे लोक स्वतःवर विश्वास ठेवतात आणि मेहनत करतात तेच खऱ्या अर्थाने जीवनात यशस्वी होतात. तुम्ही फक्त हे ठरवायचं आहे की तुमचं भविष्य नक्की उज्ज्वल असेल आणि जेव्हा ते उजळेल तेव्हा सर्व जग तुम्हाला सलाम करेल. मित्रांनो, जीवन योग्य पद्धतीने जगा, कारण हे पुन्हा मिळणार नाही. आणि एक वचन द्या, आजपासून प्रेम आणि मोहब्बत ह्या गोष्टी नंतर, पहिले आपले करिअर आणि आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण करा. कारण जेव्हा तुमचं स्वप्न पूर्ण होईल तेव्हा प्रेम आपोआप यशस्वी होईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला subscrib करा. धन्यवाद.